आज आपण कोळंबी मसाला कसा करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. अर्धा किलो कोळंबी व्यवस्थित स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेले 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण इथं हळद, लाल तिखट, गरम मसाला, गोडा मसाला, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ वापरणार आहोत. आपण भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेऊया. ज्यावेळेस तुम्ही माशाचे प्रकार करत असता त्यावेळेस तेलाचं प्रमाण हे भरपूर पाहिजे. तेलाच्या प्रमाणामध्ये चेंगटपणा नाही करायचा त्यावेळेस, कारण नॉनव्हेजचा कुठलाही प्रकार करत असाल तर त्याला तेलाचा मारा हा जास्त हवा आहे, त्यामुळे ते पदार्थही व्यवस्थित होतात आणि चवीलाही छान लागतात. आता आपण कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता कांदा लवकर ब्राऊन होण्यासाठी, बऱ्यापैकी तो शिजण्यासाठी पटदिशी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. पूर्ण ब्राऊन नाही करायचं आहे आपला. आता कांदा शिजलेला आहे बऱ्यापैकी. आता आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया अर्धा चमचा, धनिया पावडर अर्धा चमचा, गोडा मसाला, गरम मसाला अर्धा चमचा आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी थोडं कमीच वापरणार आहे. आणि आपण 1 चमचा कांदा लसूण मसाला वापरणार आहोत. तुम्ही जो वापरत असाल तो वापरला तरी चालेल, असं काही नाही. तुम्ही बघू शकता आपले मसाले किती व्यवस्थित फ्राय झालेले आहेत तेलामध्ये. आता आपण जी ही कोळंबी स्वच्छ करून घेतली होती ती टाकून घेऊया. तुम्ही जर कोळंबी अर्धा किलो घेतली तर ती स्वच्छ करून फक्त पाव किलोच होते, कारण की वरचं पूर्ण त्याचं सगळं व्यवस्थित ते आवरण जातं आणि ती पूर्ण. आणि मी मोठ्या साईजमध्ये कोळंबी घेतलेली आहे, तुम्ही याच्यापेक्षा छोटी साईजमध्ये घेतली तरी चालू शकते. आणि ही शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता आपण ह्याला 10 मिनिटं व्यवस्थित शिजू देणार आहोत. अरे आपली टेस्टी कोळंबी मसाला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा हे खाऊ शकता.